युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Chhatrapati Sambhaji महाराजांच्या बलिदान दिनी पादत्राणे न घालण्याचे आवाहन. 11 मार्चला छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अभिवादन कार्यक्रम. हिंदू जनजागृती मंच कार्यक्रमाचे आयोजन. 11 मार्च रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतिदिनी महाराजांना अभिवादन म्हणून कुणीही पादत्राणे घालू नये, असे आवाहन हिंदू जनजागृती मंच दिग्रस यांनी केले. तसेच 11 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता दिग्रस येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यात येणार आहे. सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन हिंदू जनजागृती मंचचे संजीव चोपडे, रवींद्र अरगडे, संजय कुकडी, रमाकांत काळे, बाळू जाधव, सुधीर देशमुख, ॲडव्होकेट विवेक बनगिनवार, डॉक्टर विवेक भास्करवार, अक्षय जयस्वाल, अरुण राठोड, सुधीर भोसले, रमेश बेंद्रे, अजय भोयर, तुषार वास्कर यांनी केले आहे.
11 मार्च रोजी छत्रपती संभाजी महाराज, ज्यांना धर्मवीर म्हणून संबोधले जाते, यांची पुण्यतिथी आहे. त्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांनी आजीवन आपल्या आयुष्यामध्ये जितक्या लढाया लढल्या, ते प्रत्येक लढाई ते जिंकलेले आहेत. अजरामर असं नेतृत्व होऊन गेलेलं आहे, जे प्रत्येक लढाईत जिंकलेलं आहे. परंतु त्यांना शेवटच्या क्षणी, आयुष्याच्या शेवटच्या क्षणी, 31व्या वर्षी त्यांना धोक्यानं पकडण्यात आले. त्याच्यानंतर त्यांचे अनन्वित अत्याचार त्यांच्यावर झाले. त्यांची सुटका सहज झाली असती. त्यांनी जर त्यांना जे मोगलांतर्फे जे आमिष देण्यात आलं होतं की धर्म बदल करा, ते त्यांनी आमिष स्वीकारलं नसल्यामुळं त्यांच्यावर अनन्वित अत्याचार झाले. त्यांचे नखं काढण्यात आले, त्यांचे डोळे काढण्यात आले, त्यांची चामडी सुद्धा सोलण्यात आली. त्या काळात जर त्यांनी ते आमिष मोगलांचं जर स्वीकारलं असतं, तर कदाचित आपण आज हिंदू धर्म, आपण जे सण उत्सव साजरा करतो, आपण जे आपण सगळं सर्व धर्मभाव समभाव आपण जे भारतात साजरा करतो, हे झाला नसता. त्यांच्या चमडी जेव्हा सोलल्या गेली, त्याच्यानंतरच आपण आज दुर्गोत्सव मनवतो, गणेशोत्सव मनवतो, ईद मनवतो, जे काही उत्सव मनवत असतील असो. नवरात्री उत्सवामध्ये बरेचसे भाविक भक्त 9 दिवस बिनचपला जोड्याचे राहतात.
एक अशी अपेक्षित आहे, हिंदू जनजागृती मंचतर्फे ही सगळी कल्पना मांडण्यात आली की आणि भारत विशेष म्हणजे महाराष्ट्रात असा भरपूर भाग आहे ज्या ठिकाणी 40 दिवसाचा हा मासारंभ पाळण्यात येत आहे. 40 दिवस सुद्धा कोणी पायात चप्पल घालत नाही. पश्चिम महाराष्ट्रातला असा बराचसा भाग आहे. तर आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात आपणही या महान दुःखात सामील आहोत हे दर्शवण्यासाठी फक्त आपल्याला एका दिवसासाठी आपल्या पायातली चप्पल सोडायची आहे. आपण नवरात्रीत 9 दिवस सोडतो, ज्यांच्यामुळे नवरात्री म्हणतो त्या संभाजी राजांसाठी आपल्याला फक्त एक दिवस चप्पल सोडायची आहे. आणि संध्याकाळी 7 वाजता छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात आपण त्यांना अभिवादन देण्यासाठी संध्याकाळी 7 वाजता कोण्याही अवस्थेत आपल्या मित्रमंडळीसह सगळ्यांना निरोप द्या. संध्याकाळी 7 वाजता आपण तिथं पोहोचू, त्यांना आपण अभिवादन करायचं आहे. आणि इतक्या महान योद्ध्याचा हे महान योद्धे जर बाहेर देशात असते, युरोपियन कंट्रीमध्ये असते तर त्यांच्याबद्दल इतकं कौतुकाचे शब्द आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रात आपला मराठी बांधव, आपला राजा इतका मोठा लढून गेला, इतका मोठा इतिहास करून गेला, आपल्याला त्याचं कौतुक नाही. त्यांच्या कर्तृत्वाला अभिवादन म्हणून आपण सगळेजण 11 मार्च रोजी एका प्रकारे सुतक दिन पाळून राहिलो. पायात चप्पल राहणार नाही आपल्या. आपण सर्वजण तिथे एकत्र होणार संध्याकाळी 7 वाजता शिवाजी महाराज चौकात. आणि शक्य असेल तेवढे पांढरे कपडे घाला आणि त्या ठिकाणी कोणत्याही धर्माच्या विरुद्ध नाही, काही नाही, काही नाही, आपल्या जे धर्मवीर आहे संभाजीराजे यांच्याप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण संध्याकाळी 7 वाजता उपस्थित राहणार आहोत. धन्यवाद. 11 तारखेच्या या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन हिंदू जनजागृती मंचच्या वतीनं आपणा सर्वांस करण्यात येत आहे. आपण आपले सगळे मित्र परिवारासह उपस्थित राहाल संध्याकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, Digras.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.